महाविकास आघाडीतील अंतर्गत वाद पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलाय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे Anil Desai यांना Congress कार्यकर्त्यांनी रोखलंय. काँग्रेसचा विरोध पाहून देसाईंनी प्रचार थांबवलाय. तर महाविकास आघाडीतील अंतर्गत वाद पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलाय. दक्षिण मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघातील ठाकरे गटाचे उमेदवार Anil Desai चेंबूर पांजरपोळ परिसरात प्रचारासाठी आले असताना स्थानिक काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी त्यांना विरोध केलाय. त्यानंतर Anil Desai यांनी त्यांचा प्रचार हा थांबवलेला आहे. Anil Desai यांनी लगेच तिथून काढता पाय घेतला. त्यामुळे महाविकास आघाडीतील अंतर्गत वाद पुन्हा एकदा चव्हाट्यावर आल्याचं दिसून आलंय. तरी दृश्य आपण पाहतोय, Anil Desai हे प्रचारासाठी गेले असता त्यांना काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी विरोध केला आणि त्यानंतर Anil Desai यांनी हा विरोध झाल्यानंतर तेथून काढता पाय घेतला. मात्र यामुळे महाविकास आघाडीतील अंतर्गत वाद हा पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलाय. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्या सोबत जोडलेत. शुभम, नेमका काय प्रकार घडलाय?
अगदी बरोबर जगदीशजी, जसं आपण दृश्यांमध्ये बघू शकतो की काँग्रेसचे जे पदाधिकारी आणि नेते आहेत त्यांनी Anil Desai यांना विरोध दर्शवलेला आहे. प्रमुखतः ही व्हिडिओ जी आहे सोशल मीडियावर आणि दक्षिण मध्य मुंबई आणि मुंबईमध्ये जे आहे खास करून खूप मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे आणि महायुतीकडनं या व्हिडिओचा देखील वापर होत आहे हे दर्शवण्यासाठी की महाविकास आघाडीचा किती तीव्रपणे निषेध या जनतेपुढे आणि नागरिकांमध्ये होत आहे हे दिसून येत आहे. नेमकं बघायला गेलं तर Anil Desai यांनी तिकडनं काढता पाय घेतला होता, कारण की काँग्रेसचे काही तिथे पदाधिकारी होते, त्यांनी त्यांचा विरोध तिथे दर्शवला होता आणि त्यामुळे Anil Desai जे आहेत ते चेंबूर परिसरामध्ये गेले होते प्रचाराच्या दरम्यान. त्यावेळेस ही सगळ्या घटना जी आहे घडून आली होती. नेमकं Anil Desai यांच्यासाठी कुठेतरी आता उमेदवारी दिल्यानंतर महाविकास आघाडीकडनं निवडून येण्यासाठी जी शक्यता आहे ती कुठेतरी कमी होताना दिसत आहे, कारण की राहुल शेवाळे यांचा खूप मोठ्या प्रमाणात प्रचार सुरू आहे आणि कुठेतरी महाविकास आघाडीतील अंतर्गत वाद जे आहेत ते सर्वपणे पूर्णपणे जे आहेत समोर येताना दिसून येत आहेत. जगदीशजी,
दरम्यान शुभम, हे काँग्रेसचे कार्यकर्ते नेमके कुठले होते? यानंतर या विरोधानंतर काँग्रेसकडून या संदर्भात काही स्पष्टीकरण दिले गेले का?
अर्थातच आपण जेव्हा बोलण्याचा प्रयत्न केला होता तेव्हा याच्यावर कोणी उत्तर नाही दिलं. आम्ही अधिक माहिती घेत आहे आणि मग त्यानंतर आम्ही सांगू असं सांगण्यात येत आहे. हे जे हे जे पदाधिकारी होते काँग्रेसचे हे चेंबूर आणि गोवंडी परिसरातील होते अशी प्राथमिक माहिती जी आहे ती समोर येत आहे. जगदीश.
धन्यवाद शुभम दिलेल्या या माहितीबद्दल. तर महाविकास आघाडीतील अंतर्गत वाद त्यामुळे चव्हाट्यावर आलाय. Anil Desai यांचा प्रचार सुरू असताना काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी Anil Desai यांना विरोध केलाय, त्यामुळे हा वाद चव्हाट्यावर आलाय.
Congress च्या कार्यकर्त्यांनी Anil Desai यांचा प्रचार सुरू असताना Anil Desai यांना विरोध केला आणि या विरोधानंतर Anil Desai यांनी त्या ठिकाणाहून काढता पाय घेतलाय.